नमस्कार, मी Chandrakant Thakare. आपण पाहत आहात माझं YouTube channel Chandrakant Thakare Official. कृपया ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करावे, त्याचबरोबर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीने देशाभरात वातावरण चाललेलं आहे ते वातावरण घड खरोखर देशाच्या जी समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या सर्व बाबींवर आधारित म्हणजेच संविधानिकरित्या जी काही परिस्थिती पाहिजे होती ती परिस्थिती आहे का, हा प्रश्न प्रत्येकाला या ठिकाणी पडत आहे. खरंच आपल्याला असं वाटत नाही का मनुस्मृतीचा अंमल म्हणजे अंमलबजावणी सुरू झालेली आहे का? आजच्या व्हिडिओचं शीर्षकच ते आहे की मनुस्मृतीची अंमलबजावणी अंमल सुरू झालेला आहे का प्रश्नचिन्ह. संरक्षण व्यवस्थेमधील पोलीस स्टेशनमध्ये दिवसाढवळ्या गोळीबार करून हमला करणे, घरात घुसून जवळून गोळीबार गोळीबार करत नगरसेवकाचा खून करणे, कोणी निर्भय बनो म्हणतं कोणी निर्भय बनो म्हणतं आहेत म्हणून त्याच्या गाडीवर जीवघेणा हमला करणे, राजकीय पक्षातील राजकीय पक्षातील विरोधकांना खोके देऊन विकत घेणं आणि सत्तेच्या खुर्चीत बसणं, राजकीय पक्षातील विरोधकांना खोके देऊन विकत घेणं आणि सत्तेच्या खुर्चीत बसणे, कोणी पैशाला किंमत देत नसेल, विकत घेता येत नसेल तर त्याला ईडी बीडीचा धाक दाखवून जेलमध्ये डांबणं, इतर राजकीय पक्ष एकत्र येऊन आघाडी करत असतील तर त्यांचे पक्ष फोडाफोडीसाठी त्यासाठी संवैधानिक संस्थांचा गैरवापर करा, कोणाचाही बाप हिसकावून घ्या, कोणाचाही पक्ष हिसकावून घ्या, कोणाचेही चिन्ह हिसकावून घ्या, त्यासाठी संविधानिक संस्थेचा गैरवापर करा, संविधानिक संस्थेची स्वायत्तता गुंडाळून ठेवून हवे असतील तर निर्णय लावून घ्या. अशा प्रकारे अभिव्यक्ती स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य, लोकशाहीमधील हक्क आणि अधिकारच हक्क आणि अधिकाराचं हनन करीत झुंडशाही झुंडशाही राजरोसपणे येथे वावरताना दिसते. ही अतिशय चिंतनीय बाब आहे. पत्रकार सुरक्षित नाही, राजकीय पक्षातील विरोधक सुरक्षित नाही, सत्ताधारी मुठभर सत्ताधारी मुठभरांच्या विरोधात कोणीही प्रश्न उपस्थित केला तो सुरक्षित नाही. शेतकऱ्याला भाव मिळत नाही, महागाई कमी होत नाही, सुशिक्षित बेरोजगाराला रोजगार मिळत नाही, कामगारांना योग्य वेतन शोषण होत आहे. आरक्षणाची मागणी करणाऱ्यांना आरक्षण बंदी लादली जाते आहे. मराठा विरुद्ध ओबीसीचे भांडणं लावले जात आहे. हिंदू विरुद्ध मुस्लिम दंगलीसाठी वातावरण तयार केले जाते. एकंदरीत एकंदरीत कुणीच सुरक्षित नाही. म्हणजेच मुठभर म्हणजे मुठभर विषमता विषमतावाद्यांच्या हितासाठी मनुस्मृतीचा अंमल सुरू झाला आहे. नमस्कार, मी Chandrakant Thakare.